नमस्कार मंडळी, दिवाळी आणि लक्ष्मीपूजनच्या तुम्हा सर्वांना खूप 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 सारे शुभेच्छा. मिठाई आणायला आलेलो आहोत आणि मिठाईच्या दुकानामध्ये दिवाळीच्या आदल्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी छोटीशी रांग लागलेली आहे आणि बाहेर धोधो पाऊस पडतोय. हे पहा, धोधो पाऊस आहे, नाहीतर ही लाईन आहे ना खूप बाहेरपर्यंत जाते, तर उद्या खूप मोठी लाईन लागलेली असेल. तर आपण आलेलो आहोत लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी मिठाई घेण्यासाठी. लंडनमध्ये खूप पाऊस आहे. आता आपण मिठाई घेऊया, पूजेचं थोडं सामान घेऊया, नारळ, पानं, सुपारी वगैरे. फुलं घ्यायला आलेलो आहोत, फुलं घेऊया. हे पहा, खूप सारी फुलं आहेत. मागच्या वर्षी खूप गोंधळ झालेला. ज्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं त्या दिवशी मी फुलं आणायला गेले आणि नेमकी फुलं मला व्यवस्थित भेटली नाहीत, म्हणून लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशीच आपण शॉपिंग करायला आलेलो आहोत. फुलं वगैरे घ्यायचे आहेत. मिठाई झाली, आता फुलं घेऊया. मंडळी, हे आहे आपलं आजचं लक्ष्मीपूजनाचा मेनू आपला. हा व्हेज आहे, साधा आहे, सिंपल बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये पुरी आहे, खीर आहे, हे तिखट वरण बनवलेलं आहे, हे भरलेलं वांग आहे, कोबी आहे, पालेभाजी आहे, भेंडी आहे, हे भजी आहेत, कांदा भजी, पापड आहे, सलाड आहे, पुरी आहे आणि साधा सिंपल आपला आजचा दिवाळीचा मेनू आहे लक्ष्मीपूजनाचा. रांगोळी सुद्धा साधीशीच काढलेली आहे. मला काही इतकं परफेक्ट काढता येत नाही, तर हा रांगोळीचा साचा वापरून मी ते रांगोळी काढलेली आहे.
तर मंडळी, दिवाळीचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Take care, bye bye. आणि हो, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.